नमस्कार मंडळी, शुभ नवरात्री. Sams Kitchen तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, चार दिवसावर आहे ना दसरा आलेला आहे, म्हणजेच दोन ऑक्टोबरला दसरा आहे. म्हणूनच दसऱ्यासाठी खास आपण आहे ना विशेष असं वेगळ्या पद्धतीचं मार्केट स्टाईल हलवाईसारखं आपण आहे ना एक स्वीट करणार आहोत, म्हणजेच गोडाची रेसिपी. ती आहे Angoori Rasmalai. Dussehra special Angoori Rasmalai करण्यासाठी आपण एका कढईमध्ये एक लिटर दूध आहे ना तापवायला ठेवलंय. आता आपण आहे ना उकळी येईपर्यंत आपण वाट बघूयात. आता दुधाला उकळी यायला चालू झालेली आहे. इथे मी छोट्या वाटीत काय केलंय माहितीये का, एक चमचा विनेगर आणि एक चमचा पाणी असं मिक्स केलंय. पण विनेगर जर नसेल तर तुम्ही एक चमचा लिंबाचा रस घेतला तरी चालेल. आता काय करूयात, एकदम सगळं नाही टाकायचं, आता थोडंसं टाकायचं आणि हलवून घ्यायचं. परत एखाद्या मिनिटाने ना परत आपण थोडंसं टाकून घेऊयात, म्हणजे हळूहळू त्याचं पनीर तयार होईल. विनेगर टाकलं ना की कंटिन्यू असं हलवत राहायचं, म्हणजे काय होतं की ते जे विनेगर आहे सगळीकडे छानपैकी स्प्रेड होतं. आता हळूहळू तुम्ही बघू शकताय, हे बघा कर्डल व्हायला चालू झालेला आहे. असं फक्त हलवत राहायचं, अगदी एखाद्या मिनिटात ना छानपैकी, अ, पनीर तयार होतं आणि पाणी सेपरेट होतं. अगदी एक ते दोन मिनिटात आता तुम्ही बघू शकताय की पाणी वेगळं आणि पनीर वेगळं. आता आपण काय करूयात की एक चाळणी घेतली आहे मी, त्याच्यावर आहे ना, अ, कापड ठेवलेलं आहे, त्याच्यावर काढून घेऊ. मी आता इकडे ना एक पातेलं किंवा असं, अ, जे बाऊल असतं ना मोठं ते ठेवायचं, ही चाळणी ठेवायची आणि एखादा रुमाल किंवा कॉटनचं जे, अ, छोटासा ना कापडाचा तुकडा ठेवायचा आणि त्यानंतर ना हे त्याच्यावर ओतायचं. म्हणजे काय होतं की पनीरचं सगळं जे पाणी आहे ते खालच्या बाऊलमध्ये पडतं. आता या गरम मिश्रणावर काय करायचं, थोडंसं नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं आहे ना पाणी याच्यात घालून घ्यायचं. म्हणजे हे काय होतं की पनीर छानपैकी आहे ना धुतलं जातं. आता काय करायचं, हे सगळं असं गाठोड्यासारखं बांधायचं आणि घट्ट पिळून घ्यायचं. सुरुवातीला आपण एक ग्लास गार पाणी घातलं होतं, पण अजूनही मिश्रण गरम आहे, तर काय करायचं, परत एक ग्लास पाणी घालायचं. आता छानपैकी असं गाठोडंसारखं बांधायचं आणि मस्तपैकी असं छान पिळून घ्यायचं. आणि काय करायचं, एक तुम्हाला खूण सांगते हां, पिळून घ्यायचं असं घट्ट, ते हे पाणी थांबेपर्यंत आहे ना असं घट्ट पिळून असं ठेवायचं. आता छान पिळून घेतलं ना की काय करायचं, पूर्ण पाणी निघून जाण्यासाठी एक दहा मिनिटं ह्याच्यावर आहे ना असा जड वस्तू ह्याच्यावर ठेवायची आणि आता हे बाजूला ठेवूयात आपण दहा पंधरा मिनिटासाठी.
अंगुरी रसमलाईसाठी आपण आता दूध तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपण अर्धी वाटी खवा घालून घेणार आहोत. आता खवा मी इथे कशासाठी घातलाय तर आपण यांना इन्स्टंट हे करतोय, पटकिनी होण्यासाठी करतोय. तर दूध आटवण्यापेक्षा ना दुधाला घट्टपणा येण्यासाठी आपण इकडे खवा वापरलाय. ह्याच्याऐवजी तुम्ही अगदी एक दोन तीन पेढे वापरले तरी चालेल किंवा अगदीच काही नाही तर मग दूध मग एक दहा ते पंधरा मिनिटं जरा थोडंसं जास्त वेळ आटवायचं. आता आपण खवा हलका अगदी दोन मिनिटं भाजून घेऊया. एक मिनिटं खवा छान आपण आहे ना लो फ्लेमवर भाजून घेतलाय. आता आपण अर्ध लिटर दूध घालून घेऊयात. थोडं थोडं घालायचं म्हणजे काय होतं की ह्याच्या गुठळ्या मोडल्या जातात. गुठळ्या काढून झाल्या ना की सगळं दूध याच्यात घालून घ्यायचं. एकूण आपण आता इथे अर्धा लिटर दूध याच्यात घालून घेतलंय. इथे आपण मिक्स ड्रायफ्रुट्स घालत आहोत. इथे मी ना बदाम आणि पिस्त्याच्या ना काप करून टाकले. केशराच्या काड्या घ्यायच्या आणि असे छान ना चुरून ह्याच्यात घालायच्या, म्हणजे फ्लेवर पण उतरतो आणि रंग सुद्धा खूप छान येतो. ह्याच्यात आता पाव चमचा वेलची पावडर, अर्धी वाटी साखर. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि लो फ्लेमवर याला छानपैकी उकळी काढून घेऊयात. दहा ते बारा मिनिटं आहे ना मस्तपैकी आहे ना ह्याला उकळी काढून घेतलेली आहे आणि किंचित घट्ट सुद्धा झालेला आहे. आता काय करायचंय की गॅस बंद करायचा आणि हे जे दूध आहे ते गार करून घेऊयात. खव्यामुळे ना अजून घट्टपणा येईल ह्याला. आपलं हे जे मिश्रण आहे पनीरचं ते पूर्णपैकी गार झालेलं आहे. आता आपण काय करायचंय की ह्याचे अंगूर म्हणजे छोटेसे बॉल्स करून घ्यायचे. एक ताटली घेतली आपण इथे, सगळ्यांना पनीर ह्याच्यातलं काढून घेऊया. आता हा जो गोळा आहे तो फोडायचा आणि ह्याच्यावर काय करायचं, एक चमचा कॉर्नफ्लोअर घालायचं, म्हणजे काय होतं बाइंडिंगला फार इझी पडतं म्हणून. आता काय करायचं, हा जो तळवा असतो ना ह्यानी छानपैकी मळून घ्यायचं, म्हणजे मग आपलं जे मिश्रण आहे ते एकदम छान सॉफ्ट होईल आणि त्याचे गोळे तयार करू शकू आपण. एक तीन मिनिटं आपण छान मळून घेतलंय आणि सॉफ्ट करून घेतलंय. आता आपण ना अगदी छोटेसे गोळे करून घ्यायचेत, अगदी एवढसे असे अशा प्रकारचे ना मस्तपैकी मळून घ्यायचा हातावर, हलक्या हाताने मस्त असे टपोरे छोटेसे गोळे झालेले. बाकीच्या पिठाचे पण आपण असेच सगळ्यांना गोळे करून घेऊया. आपण सगळ्या बॅटरचे आहे ना छानपैकी आहे ना छोटेसे बॉल म्हणजे अंगूर म्हणजे द्राक्षाच्या शेपचे आहे ना आपण छोटे बॉल करून घेतलेत. आता हे ना बॉल्स आपल्याला शिजवायचे. अंगूर शिजवण्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्यात ना अर्धी वाटी साखर घेतली, एक ग्लासभर पाणी म्हणजे अंदाजे एक दोन ते अडीच वाट्या पाणी. आता आपण हाय फ्लेमवर काय करायचंय, हे सतत आहे ना मिक्स करायचं, म्हणजे साखर छानपैकी विरघळते आणि त्याला लगेच आहे ना उकळी पण येईल.
मस्तपैकी ना उकळी आली आणि साखरसुद्धा विरघळली. बघा क्रिस्टल क्लिअर एकदम दिसतंय. आता हाय फ्लेमवरच आहे ना हे ठेवायचं, फ्लेम अजिबात लो करायची नाहीये. आणि हे जे अंगूर आपण केलेले आहेत ते ह्याच्यात आपण हळूहळू एक एक सोडून घेऊया. हे जे अंगूर ह्याच्यात सोडून घेतले ते हाय फ्लेमवर एक पाच ते सहा मिनटं छान उकळी आणून घेऊयात आपण आणि ह्याला अजिबात हलवायला जायचं नाहीये. बरोबर पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही साईजमधला फरक लगेच तुम्हाला दिसून येईल. थोडेसे मोठे झालेले आहेत, शिजले. आता लो फ्लेम करायची आणि परत एक चार ते पाच मिनटं झाकण ठेवून पूर्ण शिजवून घेऊयात. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूयात. येस, मस्त झालेले आहेत आणि अजिबात एकमेकांना चिकटले नाहीयेत. आता इथे मी काय केलेलं आहे की एका बाउलमध्ये इथे मी गार पाणी घेतलेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरचं. तर हे जे अंगूर आहेत ते ह्याच्यात आपण गार पाण्यामध्ये काढून घेऊयात. सगळे जे अंगूर आहेत ते सगळे गार पाण्यामध्ये काढून घेतलेले आहेत. पण गार पाण्यामध्ये जरी काढले ना तरी ते थोडेसे गरम असतात, त्यामुळे एक दहा मिनिटं पूर्ण गार होऊ देऊया. हे अंगुरी जे आहेत ते पूर्ण गार झालेले आहेत. आता काय करायचं, असे हलक्या हाताने प्रेस करायचे, अजिबात जोर लावून घ्यायचा नाहीये. असं पाणी निघालं की आपण या प्लेटमध्ये ठेवूयात, ज्यात आपण प्लेटिंग करणार आहे ना त्यात. एका प्लेटमध्ये आपण आहे ना सगळी अंगुरी आहे ना काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण जे रसमलाईचं दूध तयार करून ठेवलं होतं ते पण पूर्ण गार झालंय, ते पण आहे ना डावाने सगळीकडे असं हे स्प्रेड करून घेऊया. रसमलाईचं दूध आहे ना सगळं आपण ह्याच्यात ओतून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, एक चार ते पाच तासासाठी आपण आहे ना फ्रीजमध्ये ठेवून हे सेट करून घेऊया. मंडळी, दसरा विशेष मस्त असं Angoori Rasmalai तयार आहे आणि आपण ती सर्व करून घेतली आहे. मंडळी, ही Angoori Rasmalai हा जो पदार्थ आहे तो बघितल्यावर तर नक्कीच आहे ना या दसऱ्याला तुम्ही करून बघणारच, कारण अगदी असा अगदी साध्या सोप्या टिप्ससहित किंवा ट्रिक्ससहित आहे ना मी पूर्ण स्टेप्स वाईज आहे ना शेअर केलेला आहे. मंडळी, मागच्या वर्षी ना आपण गुलकंद श्रीखंड केलं होतं स्पेशली दसऱ्यासाठी, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही बघितली नसेल, करून बघितली नसेल तर नक्की करून बघा हे दोन्ही पदार्थ. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा अशाच नवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी.